तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे, सकाळ झाली आणि आता आम्ही जाणार देवाला. पाठीमागं सगळे नाही, मी वेगळाच दिसतोय अलीकडं आता. सो आता आपण आवरू, नाश्ता वगैरे करू आणि मग निघूया. नाश्ता वगैरे चालू आहे. आता नाश्ता करायला बसलो, पोहे वगैरे खायला. नाश्ता करू आणि मग आता निघूया.
अरे तसं कोण खात रे?
सो आपण आळस आलाय. जिमी जिमी जिमी, <laughs> ए जिमी, इकडे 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 इकडे. अरे हुशार आहे, हुशार, लय हुशार आहे, लय हुशार. तर आता आम्ही पोचलोय आणि सगळेजण उतरतात गाडीतून आणि आम्ही आता आलोय देवदर्शनाला कोकटनाथला, यल्लमा देवीला. तर आता आपण जाऊ, दर्शन करू.
तर काय एवढं मग गरम होत आहे की आता आतमधून शावर निघायचं चालू आहे बस. स्वतःच आंघोळ करतोय स्वतःच्या पाण्याने.
कुठं पुढं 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 तुम्ही थांबलं तर ताई थांबवलं दादा. तिथं वाटे जवळ काय काय देते?
आता हे आम्ही घ्यायला थांबलोय.
नारळ कितीला आहे?
गरम असलं होत आहे. आपल्या चपलीचे आहे ना, आमच्या चपली आता पाय काळे.
पाय बघ ना, बघ काळे कुठे बघ, लाल डायरेक्ट.
हळदी कुंकवाच्या पुड्या पण टाकतात. ते वेगळं देतो.
ह्या मंदिरात आम्ही आलोय.
हाय बांगड्या पण आहे, तांदूळ आहे, सुपारी सगळं आहे.
इथे
ताट नाही का?
खूप पाय भाजतात आमच्या, एवढं गरम होत आहे. तुम्ही सगळ्यांनी चप्पल घातले, आमची चप्पल ठेवून आले. लय गरम आहे. बरं झालं आपण चप्पल नाही घातली, गायब झाले असते आपली चप्पल.
अरे यार लय घाण, लय वाजते, लय घाण वाजते.
लय पण लय तर लाल आहे, दिसतंय का गरम?
सरक सरक सरक.
चला मंदिरात लाईन मध्ये थांबलोय.
आम्ही लाईनमध्ये थांबलोय. यांचं आता वटी भरणं चालू आहे. मम्मी, पप्पा, जीजू आणि हा यश. आम्ही दोघं पकलेलं आहे गरमीने. वरून मी बघा का हे घातलं एवढं जाड आणि ह्यांनी शर्ट. मग अजून शावर चालू झाला आपलं. ते मंदिर आहे. आम्ही कर्नाटकला आहे आता. आपण प्रॉपर आतमध्ये नाही आहे ना?
कुकुटनरला.
ते त्यांचं सगळं चालू आहे.
कोण आहे मरतंय ते?
बघितलं गाईस, तुम्ही आशीर्वाद घ्या. बाकी भेटू आपण नंतर बाहेर गेल्यावर. चल. डोकं आपटणं चालू आहे. टेकवणं म्हणजे.
पहिल्यांदा आले तू.
यांचा पण व्हिडिओ घेतला ना?
देवीची पूजा झाली.
रस प्यायला.
मी आता नाश्ता वगैरे सगळं करून बसलोय. इथे पप्पा नारळ सोलतात आणि इथे हे पडलेत बेडवर. इथे यशचं काय चालू आहे, नुसतं बसलाय. इथे तेजस तर फोनवरती कंटिन्यू. आणि ऊन तर एवढं आहे की खूपच. आणि आज आम्ही आमच्या गावाला जाणार आहे, म्हणजे माझ्या गावाला जाणार आहे. तर तिकडून आणि तिकडून मग आम्ही मिरजला जाऊन डायरेक्ट आमच्या घरी. सो कंटिन्यू राहा. प्रगती आता लाजायला लागली है ना.
हाताला कर ना.
तर आम्ही आता इथून निघालो आहे पाऱ्यातून ताईंकडून. तर आता आम्ही चाललो आहे माझ्या गावाला आणि तिकडून डायरेक्ट आम्ही घरी जाणार आहे.
त्यांना पण घेऊन त्यांना असं बॅक कॅमेरा जायचं बसा. तुम्ही कुठं बसता जात मग चल.
चला मी आत.
फास्ट अँड फ्युरियस गेम चालू आहे काय इकडे, ऑनलाईन गेम खेळतोय.
आम्ही आलोय कवठे महाकाळला. कवठे महाकाळला आणि आम्ही आता थांबलोय खायला घ्यायला.
कवटा गाड आला ना.
सो आणि आमचं जसं आमचा ड्रायव्हर लय डेंजर आहे बाबा, लय गाडी पळवतो. आणि
110 120 बस वाला सीन खतरनाक ना, बट डायरेक्ट पप्पी दिली जाऊन,
एवढं नव्हतं काय, एवढं नव्हतं काय, पण ती झाली असती कंट्रोल, एवढं काय नव्हतं ते. स्वतः आपण डाव कीर्ती यांच्या गावाला जाऊ आपण, तिथे गेलो तुम्हाला दाखवतो, भेटू आपण तिथे.
पप्पी दिली डायरेक्ट बसला जाऊन.
थांबले खायला घ्यायला त्यांचा धिंगाणा
आम्ही आलोय माझ्या घरी
कुठं काय सांगे ना.
रांजणीला, आमच्या आजी बाबांकडं. हो.
तर आपण आलोय आता कीर्ती दिदीच्या गावाला. हे बघा कीर्ती दिदीच्या गावाला आलोय. आणि इथे बघा काय सगळे म्हशी वगैरे, काका, बैल सगळे, ही आजी सगळे आले. आता बघू गाडी पार्क करताय तर बस थोडा वेळ आणि मग निघणार आता मुंबईला. हे तर राहणार आहे पुण्यातच, जाणार आहे पुण्याला आम्ही, मी मावशी वगैरे सगळे जाणार आहे मुंबईला. चला भेटू नंतर. असं घर दाखवतो तुम्हाला सगळ्यांना.
कोणतरी थुकलं का काय माझ्या लागलंय हा, तरीच म्हणलं.
हे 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 देवस्थान, देवघर.
देव.
अरे बघा स्वामींचा फोटो. आणि बाकी हे हे असं पूर्ण हे असं घर जुन्या काळातलं.
तर आता आम्ही पुणे स्टेशनला पोहोचलोय. इथे बॅगा बिगा सगळं चालू आहे. पूर्ण रात्रभर आम्ही जसं गाडीत बसलो तसं झोपलो होतो. आता आम्ही ऑटो बुक केली, आता ऑटो येणार आहे, मग मावशीकडे आम्ही जाणार आहे, कारण आमची गाडी आम्ही तिथे पार्क केली आहे. तर मस्त झोप तर झाली, आता घरी जाऊन झोपणार नाही आहे, तर निवांत बसणार आहे. तर आता पटापटा आवरतो आणि निघतो. सो कंटिन्यू राहा.